नमस्कार, BPNमध्ये आपलं स्वागत आहे. मी करंजपेन मतदारसंघात येळवडे या गावामध्ये ग्रामीण भागात आलो आहे. माझ्यासोबत आहेत उमेदवार स्नेहल वेल्हाळ. स्नेहल वेल्हाळच्या आता आता उमेदवारांशी आपण संपर्क साधूया. नमस्कार मॅडम. उच्च विद्याविषयी तुम्ही सिव्हिल इंजिनियर आहात आणि पहिल्यांदाच या निवडणुकीला सामोरे जात, नेमका अजेंडा आपला काय असणार?
पहिल्यांदा माझी ओळख करून देते. मी स्नेहल वेल्हाळ, जनसुराज्य शक्ती या आपल्या सावकर साहेबांच्या पक्षाची अधिकृत उमेदवार आहे. आम्ही आता पूर्ण आता इथं गावामध्ये फिरलो, बाकी सगळ्या लोकांच्या समस्या बघितलेल्या आहेत. प्रत्येकाच्या घरापर्यंत सरकारी योजना आपल्याला सरकारनं बऱ्याचशा आणून दिलेत, पण त्या प्रत्येकाच्या घरापर्यंत पोहोचलेले नाही आहेत. मग त्या आम्हाला पोचवायच्या आहेत. परत आपल्या भागामध्ये मोबाईलची सुविधा, नेटवर्क नाही आहे, जनसंपर्क लोकांचा काहीच नाही आहे. आमचं एक ते हे आहे की आपल्या पूर्ण वाड्यामध्ये कमीत कमी त्या लोकांचा बाहेरच्या जगाशी काय चाललं आहे हे थोडा तरी नेटवर्किंग असावं, म्हणून आम्ही आपल्या ज्या मोबाईल कंपन्या आहेत त्यांच्याशी संपर्क साधून त्या सुविधा करून देणार आहे.
नाही, पण तुमच्या घराण्याला प्रामुख्याने तसा वारसा सामाजिक कार्याचा आहे आणि आता तुमच्या राजकारणात आहे, म्हणजे ही कसं सामाजिक कार्याचा काय उपयोग होईल का?
आतापर्यंत तर माझे सासरे राजकारणामध्ये नव्हते. समाजकार्य म्हणून ते वैयक्तिक पातळीवर सगळ्यांच्या मदतीला धावून जात होते. आता आम्हाला सरकारची मदत हवी आहे. आमचं एकच ध्येय आहे, एकच तळमळ आहे की आपल्या भागातील लोकांचा, आपल्या भागाचा विकास करायचा आहे, मनापासून त्यांची सेवा करायची आहे. आणि आपल्या लोकांना ह्या पूर्ण भाग इतका विकास नाही आहे. धनगरवाडे वगैरे वरती आहेत, अतिशय त्यांच्याकडे बघितलं त्यानंतर डोळ्यात अगदी पाणी येतं. आतासुद्धा आम्ही वरच्या वाडीवरून जाऊन आलेलो आहे. रस्त्याची सोय नाही आहे, त्या लोकांना सोयी करून द्यायच्या आहेत. आत्तापर्यंत सासरे माझे वैयक्तिक पातळीवर हे सगळं करत होते. आता सरकारचा हात घ्यायचा आहे आणि लोकांची सेवा करायची आहे.
नाही, पण निवडणुकीला आता तुम्ही आता सामोरे जात आहात, प्रामुख्याने तुम्ही आता फिरताय, तुम्हाला थोडे रस्ते गटर किंवा इतर त्याचा विकास काय झालेला वाटतोय रस्त्याच्या बाबतीत वगैरे असं?
आता हां, आता कळे अनुस्कुरा घाटाचे काँक्रिटीकरणाचे काम आपल्या सावकार साहेबांनी मंजूर करून दिलेले आहे.
नाही, ग्रामीण कसं वाटलं वाड्या वस्तीवर?
ग्रामीण वाड्यावस्तीवर मुख्य रस्ते आहेत ते थोडे काही ठिकाणी चांगले आहेत, काँक्रिटीकरण झालेलं आहे, पण काही ठिकाणी अगदी पाणंदी वगैरे आहेत त्या व्यवस्थित नाही आहेत. त्यांची सोय आम्हाला करायची आहे त्यांच्यासाठी.
मग प्रामुख्याने तुम्ही थोडं बघितलं आता रस्ते विकास म्हणजे आता तुम्ही म्हटला, मग आता ग्रामीण वाड्या वस्तीवर थोड्या प्रमाणात चांगल्या प्रकारे विकास झाला असं म्हणताय, मग तो कोणामुळे झाला असं तुम्हाला वाटतं?
सावकार साहेबांना देव मानतात इथली लोक.
बरोबर.
त्यांनी खूप केले रस्ते, पाण्याच्या सोयी. आपले माननीय आमदार कोरे साहेब आहेत, त्यांनीच त्यांना इथंपर्यंत सोयी दिलेल्या आहेत. पाण्याची सोय पण बरीच चांगली आहे, बऱ्याच ठिकाणी खूप चांगली आहे. ते पण लोक सावकर साहेबांना खूप मानतात. त्यांनी आतापर्यंत अडचणीला धावून गेलेले आहेत लोकांच्या. सावकार साहेबांनीच विकास केला इथल्या भागात.
पुढचं नियोजन काय राहील, तुम्ही काय आव्हान कराल?
पुढचं ध्येय आता आपल्या इथं आरोग्यविषयक सोयीसुविधा आहेत त्या पूर्ण नाही आहेत. आता पण मला तिथं वरती एक मावशी म्हटल्या, डिलिव्हरीसाठी आम्हाला बाई उचलून न्यावी लागते, इथं जवळपास सोय नाही आहे, नाहीतर पाहुण्यांच्या घरी तिची सोय करावी लागते. महिलांचं आरोग्य आहे, किशोरवयीन मुलींचं मुलांचं आरोग्य आहे, त्यासाठी जवळ सुसज्ज रुग्णालय उभं करायचं आहे. मोबाईल नेटवर्किंग तुम्हाला मी मगाशी म्हटलं त्याप्रमाणे जनसंपर्क या लोकांचं वाढवायचं आहे. रोजगार निर्मिती आहे, MIDCची परमिशन मिळवून दिलेली आहे आपल्या सावकार साहेबांनी, त्यामुळे औद्योगिक वसाहत होणार आहे. परंतु वन्य प्राण्यांचा खूप त्रास आहे या भागामध्ये. सरकारी योजना आहेत त्या घरापर्यंत पोहोचवायच्या आहेत आणि शेतीसाठी लोकांच्या जीवनासाठी त्या प्राण्यांची व्यवस्थित सुविधा करायची आणि लोकांना यातून थोडी मुक्त करायचं या त्रासातून.
होय, पण आता उच्च विद्यापीठ सिव्हिल इंजिनियर म्हणजे तुमच्या डोक्यात आणि पुढे युवा पिढीसाठी काहीतरी असेलच.
युवा पिढीसाठी आम्ही आता प्रत्येक गावामध्ये नोकर भरती केंद्र असतात ती सुरू करायची आहेत आम्हाला, ग्रंथालय सुरू करायचे आहेत, ज्यामुळे ते वाचतील तरच पुढं जातील. मुलींमध्ये पण शिक्षणाची जी तळमळ आहे ती टिकवून ठेवायची आहे, त्यासाठी मुलींना शिक्षणाच्या सोयी करायच्या आहेत आम्हाला. शाळा किंवा त्यांना मोफत जे शिक्षण आहे ते कसं मिळेल हे बघायचं आहे.
धन्यवाद. तुम्ही पंचायत समितीचे उमेदवार आहात, या परिसराचा विकास कोणामुळे झाला? एकच प्रश्न करतो.
माझं नाव सुरेश यशवंत पवार, मी पारविणे पंचायत समिती उमेदवार. ह्या भागाचा विकास जर बघायचा म्हटलं तर कैलासवासी संजयदादा गायकवाड यांच्या माध्यमातून हरित क्रांती पहिल्यांदा निर्माण झाली. रस्ते, गटारे, मोठमोठे धरणे, मग गेळवडेचं धरण असू दे, गावडीचे दोन धरणं असू, केसरकरवाडीचं असू दे, पाटीलवाडीचं, बरकीचं धरण असू दे, इजोलीचं धरण असू दे, असे विविध धरणं म्हणजे जेणेकरून आपल्याला हरित क्रांती कशी होईल अशी संजयदादांच्या माध्यमातून निर्माण झाली. आणि संजयदादांच्या नंतर ह्या तालुक्याला आमदार विनय कोरेसारखे एक चांगले नेतृत्व मिळालं आणि त्यांच्या माध्यमातून विकास काय असतो हा सर्व वाड्या वस्तींनी बघायला मिळाला. आणि त्यांच्याच नेतृत्वाखाली सर्जेरावदादा पेरिडकर असतील, कर्णसिंग गायकवाड असतील, यांनी चांगला विकासाचा विकास असा विकास काय असतो हे लोकांना दाखवून दिलं. विरोधकांनाही त्यांनी दाखवून दिलं की विकास काय असतो आणि लोकांनी विकासाच्या मागे राहावं हीच आमची प्रामुख्याने भूमिका असणार आहे. यासाठी आम्ही पंचायत समितीचा उमेदवार म्हणून मी उभा आहे आणि भविष्यात मी संजय गांधी निराधार समिती सदस्य आहे, 7 वर्ष झाले. जे वंचित लोक आहेत ज्यांना पेन्सिल संजय गांधी निराधारच्या माध्यमातून श्रावणबाळ योजना असेल, निराधार ह्या अपंगांना असेल, अपंगांना असेल किंवा विविध योजना आहेत संजय गांधीच्या मधून, त्या त्या प्रत्येक गावापर्यंत महिन्याला तरी 400 ते 500 लोकांना जिल्ह्या तालुक्यामध्ये आम्ही पोहोचवत असतो आणि तशाच पद्धतीच्या विविध योजना आम्ही त्या माध्यमातून पोहोचवायचा प्रयत्न करू, एवढीच ग्वाही देतो.
या मतदारसंघाचा दौरा करत असताना प्रामुख्याने बऱ्याच गोष्टी काही विकासाच्या बाबतीमध्ये अजून त्रुटी आहेत असं उमेदवारांनी आमच्याशी बोलताना व्यक्त केलं. मी जरी उच्च विद्यापीठ सुशिक्षित जरी असलो तरी प्रामुख्याने रस्ता, गटर, वीज, पाणी हाच विकास नाही आहे, तर प्रामुख्याने विकास असा औद्योगिक केंद्रबिंदू काय आहे त्याच्यासाठी आपला जास्त फोकस राहील असं नव्या जे उमेदवार उभे राहिले त्यांनी आमच्याशी बोलताना व्यक्त केलं. BPNसाठी येळवडीहून रमेश डोंगरे.